नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतमालाला चांगला भाव मिळण्यासाठी कृषी क्षेत्राला उद्योगाशी जोडण्याचा प्रयत्न सुरू, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत प्रतिपादन. दमणगंगा पिंजार नारपार नर्मदा योजनांमधलं राज्याच्या वाट्याचं पाणी गुजरातमध्ये जाऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. मुंबई मेट्रो 3च्या विस्थापितांचं त्याच परिसरात पुनर्वसन करणार, मुख्यमंत्री. राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीच्या धर्तीवर राज्यात निधी स्थापन करणार, कृषीमंत्री एकनाथ खडसे. आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रम. पाहूया सविस्तर वृत्त. युती सरकारनं राज्याच्या विकासाची प्रामाणिक बांधिलकी घेतली असून त्याचे दृश्य परिणाम येणाऱ्या प्रत्येक वर्षी पाहायला मिळतील आणि राज्यात सकारात्मक परिवर्तन दिसून येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन ठरावाच्या चर्चेला ते उत्तर देत होते. शेतीला उद्योगांशी जोडलं गेलं तरच शेतीमालाला चांगला भाव मिळेल, त्यामुळे त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू करण्यात आल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मोठ्या सिंचन प्रकल्पांसोबतच जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत छोट्या सिंचनावर लक्ष केंद्रित केलं तर त्याचा निश्चित फायदा शेतकऱ्याला मिळेल. दमणगंगा पिंजार तसंच नारपार नर्मदा या योजनांमधील महाराष्ट्राच्या वाट्याचं एक थेंबही पाणी गुजरातमध्ये जाऊ देणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. हवामानावर आधारित पीक विमा योजनेतील त्रुटी दूर करून त्याचा विस्तार करण्यात येईल, तसंच ग्रामपंचायत स्तरावर हवामानाचा अंदाज देणारी यंत्र बसवण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण देणं तसंच छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भव्य स्मारकांचं काम लवकरच सुरू करण्यात येईल असंही ते म्हणाले. मुंबईचा विकास आराखडा अद्याप प्रारूप असून मुंबईकरांच्या हितासाठीचे निर्णय मुंबई महापालिकाच घेईल आणि त्याला राज्य सरकार अंतिम मंजुरी देईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. मुंबई मेट्रो 3च्या कारशेडसाठी हरितपट्ट्याला बाधा न येता पर्यायी जागा शोधण्याचे निर्देश संबंधित समितीला दिल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. या प्रकल्पात 28 इमारतींमधील 777 कुटुंब विस्थापित होत असून त्यांचं पुनर्वसन त्याच परिसरात करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी आपल्या प्रदीर्घ भाषणात दिली. या भाषणानंतर आभार प्रदर्शनाचा ठराव मंजूर झाला असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिली आहे. नवी मुंबई क्षेत्रातील प्रकल्पग्रस्तांची सुमारे 20,000 घरं नियमित करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत निवेदनाद्वारे केली.
नवी मुंबईतील गावठाण तसंच सिडको क्षेत्रातल्या अनेक नागरी समस्या लक्षात घेऊन ही घरं क्लस्टर अर्थात समूह पुनरुत्थान विकास योजनेअंतर्गत पुनर्विकसित करण्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी केली. त्यांच्यासाठी 4 चटई क्षेत्र देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं झालेल्या नुकसानीचा आढावा घेऊन हे अधिवेशन संपण्यापूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करण्यात येईल, अशी माहिती कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेत दिली. या संदर्भात विरोधी तसंच सत्ताधारी पक्षातल्या सदस्यांनी मांडलेल्या प्रस्तावावरील चर्चेला ते उत्तर देत होते, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. आपत्तीच्या काळात मदत करण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीच्या धर्तीवर महाराष्ट्र आपत्ती निवारण निधी स्थापन करण्यात येणार असल्याचंही खडसे यांनी सांगितलं. मात्र कृषीमंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. भारतानं मॉरिशसला निर्यात केलेल्या बाराकुडा युद्धनौकेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान अनिरुद्ध जगन्नाथ यांच्या हस्ते आज मॉरिशसमध्ये जलावतरण करण्यात आलं. भारतानं डिसेंबर 2014मध्ये या युद्धनौकेची निर्यात केली होती. भारत आणि मॉरिशस दरम्यान दुहेरी कर टाळणाऱ्या कराराचा दुरुपयोग होऊ नये यासाठी दोन्ही देश एकत्रित काम करतील, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मॉरिशसच्या संसदेत भाषण करताना ते आज बोलत होते. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आज विधानभवनात त्यांना आदरांजली वाहण्यात आली. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख, विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलं. विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे, संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट, सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्यासह इतर मंत्री आणि नेते यावेळी उपस्थित होते. कराड इथल्या यशवंतराव चव्हाण यांच्या प्रीतीसंगम या समाधीस्थळावरही आज विविध मान्यवरांनी आदरांजली वाहिली. यावेळी सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटीलही उपस्थित होते. धुळे जिल्हा परिषदेतही आज चव्हाण यांच्या प्रतिमेला जिल्हा परिषद अध्यक्ष सरला पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांची निर्मिती करून विकास योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यात चव्हाण यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे, असं त्या यावेळी म्हणाल्या. हवामान. येत्या 36 तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 39, किमान 23, नागपूर 34 21, पुणे 33 17, औरंगाबाद 32-19, नाशिक 33-18, कोल्हापूर 35-21, रत्नागिरी 39-21, सोलापूर 37-20 आणि अमरावती कमाल 29 तर किमान 19. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतमालाला चांगला भाव मिळण्यासाठी कृषी क्षेत्राला उद्योगाशी जोडण्याचा प्रयत्न सुरू, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत प्रतिपादन. दमणगंगा पिंजार नारपार नर्मदा योजनांमधलं राज्याच्या वाट्याचं पाणी गुजरातमध्ये जाऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. मुंबई मेट्रो 3च्या विस्थापितांचं त्याच परिसरात पुनर्वसन करणार, मुख्यमंत्री. राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीच्या धर्तीवर राज्यात निधी स्थापन करणार, कृषीमंत्री एकनाथ खडसे. आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मार्च महिना संपत आला की पाणी टंचाईच्या झळा जाणवायला लागतात. राज्याच्या अनेक भागात पाण्यासाठी वणवण सुरू होते. पाणी समस्येचं गांभीर्य आणि त्यावरचे संभाव्य उपाय याचा उहापोह करण्यासाठी आम्ही आजपासून 3 दिवस 9:30च्या बातम्यांमध्ये मुलाखतींची शृंखला सुरू करत आहोत. याच्या पहिल्या भागात पाणी आणि सामाजिक वनीकरण यांचा संबंध उलगडून दाखवण्यासाठी हरियाली या सामाजिक संस्थेचे विश्वस्त लक्ष्मण भोळे आज 9:30च्या बातमीपत्रात येत आहेत. त्या पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.